हे बघा आमचा चकुला कासव. तर हा आता रोज याची सवय झाली आहे, तो म्हणजे हा रोज याची एक जागाच आहे, कोंटा पकडलेला आहे याने आणि तिथेच त्याला सोडलं खाली की तो बस त्या कोंट्यामध्ये जाऊन लपून जातो. लपून जातो म्हणण्यापेक्षा त्याला ती जागा खूप आवडते, अलग सलग तो जाऊन तिथे बसतो. आता याचा जेवणाचा टाईम झालेला आहे. आता हे सव्वा किती 6ला 20 कमी आहे आणि सोबत इकडे कपडे वाळू टाकला टॉवेल, कारण दिवसभर ओले होतात. सोबत माझा मस्त चाय गुळाची, सोबत मला लसण निवडायचं आहे, ते आणलेलं आहे. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? आहे हो सगळे ठीक आहे, तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि मी नवीन दिवस नवीन ब्लॉग आहे हा, मी केला आहे स्टार्ट. तर आता सायंकाळचे 6ला 20 कमी आहे, तुम्ही बघितलं असेल. आणि कपडे असे <laughs> तुम्हाला दिसत असेल, कारण हातपाय धुतले की टॉवेल पाहिजेच पुसायला, त्याच्यामुळे ते इथेच वाळू टाकले. वरती जाणं येण्याचा त्रास त्रास तेच सगळेजण, त्याच्यामुळे मग मी आता वरती नाही टाकले, खालीच टाकलेले. आणि त्याचबरोबर मस्तपैकी माझा चाय आहे, गुळाची चाय आहे, दुधाची. आज खूप इच्छा झाली, कारण आज दिवसभर पाऊस सुरू आहे, म्हणजे कालपासनं पाऊस लागलेला आहे. तर पाऊस असला की माहीत नाही चाय खूप प्यावासा वाटतो. म्हणजे असं आहे की चाय चाय हा चाय नाही आहे, म्हणजे चाय ही एक थेरपी आहे जी म्हणजे शांत करतो डोकं आणि छान वाटतं एका अर्थात. म्हणजे चाय पिले की खरंच छान वाटतं, थोडंसं माइंड फ्रेश होतं आणि त्याचबरोबर कामाला उत्साह येतो. तर त्याच्यामुळे आता मी चाय पिऊन घेते आणि तुम्हीसुद्धा या चाय प्यायला. मला एक कॉल येत आहे, तो मी घेते, त्यानंतर आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. व्हिडिओ करते मी कंटिन्यू. आणि आता घेते चाय पिऊन. पाऊस असला की छान वाटतं चाय प्यायला आणि गुळाची चाय दुधाची सोबत. सोबत आहे लसूण सोलायचं, तर लसूणसुद्धा सोलून घेते. तर पुन्हा कोणाला चाय आहे आणि कोणी कोणी चाय लवर आहे तर नक्की कमेंट करा. पाऊस आला आणि पाऊस आले की मच्छर येतात की काय माहीत नाही. एक मच्छर खूप त्रास देत आहे मगापासनं. म्हणजे आता मी जस्ट चाय वगैरे पिला आणि बसली लसूण सोलायला. तर हे बघा मी लसूण सोलून घेते, आता एवढं सोलून घेते कारण जस्ट चाय झाला तर सोलून ठेवते लसूण. बाहेर वातावरण बघा, काच लावून ठेवलेला आहे तरी पण हवा येत आहे खूप अशी गार, कारण पाऊस आहे आणि पावसामधली ती हवा आहे सुरू, गारगार वारा आहे, त्याच्यामुळे मग मला तेवढा थंडी सहन नाही वाटत आहे, म्हणजे असं कसं तरी होत होतं. त्याच्यामुळे मग मी आता दार तर सुरू आहे पण मात्र खिडकी वगैरे बंद करून दिलेली, आणि कारण तो थंड वारा येणार नाही. आमच्या समोरच मोठं झाड आहे, झाडाच्या समोर रिकामी जागा आहे, त्याच्यासमोर नदी आहे, त्याच्यामुळे इकडनंच गार वारा येतो, तो उन्हाळ्यातच बरा वाटतो, बाकी दिवस खूप थंड असतो. तर चला आता मी लसूण सोलून घेते. चाय तर झाला आहे आपला. आणि एक मच्छर आहे जो की कंटिन्यू त्रास देतोय. म्हणजे मच्छर आता पाऊस लागले आणि दार थोडंसे आमच्याकडे आहे मच्छराची जाळ, पण दार म्हणजे पाऊस लागल्या आणि मच्छर माहीत नाही कुठून आपापच बारीक बारीक तयार होतात. तर आपण जेवढं स्वच्छ ठेवायचं तेवढं तर स्वच्छ ठेवतोच आहे, तरी ते मच्छर तयार होतात आणि मग त्रास देतात. तर आता एक मच्छर आहे मला त्रास देत आहे. मी आता लसूण सोलायला बसली आहे, पण चावत आहे, त्याच्यामुळे आता विचारात बसली इथे बसू की आता फॅन लावायची गरज आहे, फॅन लावू ते कळत नाही आहे. आणि आता मला लसूण तर सोलायचंच आहे, कारण सोलून ठेवते मग मसाला बनवून ठेवते, म्हणजे मग वेळेवर भाजी बनवायला मुलांची सकाळचा टिफिन असतो, भाजी बनवायला मोकळं असतं, लवकर भाजी होऊन जातो, लवकर स्वयंपाक होऊन जातो. त्याच्यामुळे अशी पूर्वतयारी करून ठेवली की नंतर आपल्याला त्रास होत नाही समोरच्या कामाचा. तर आणि ही सवय असते आणि छान सवय असते, चांगली म्हणजे सवय छान आहे ही, कारण आपण आधी कोणत्याही कामाची पूर्वतयारी करून ठेवली तर ते काम करताना समोर आपल्याला त्रास होत नाही. त्याच्यामुळे तुम्ही कोणतेही काम कराल तर नेहमी पूर्वतयारी करा, सोबत त्याची एक क्रमाने यादी बनवा, म्हणजे तुम्हाला कधीही त्रास होणार नाही कोणत्याच कामाचा. तर चला, मी असं एक चॅप्टरमध्ये वाचलं होतं त्या दिवशी आयूच्या, आणि ते लक्षात राहून गेलं आणि त्यातून काहीतरी शिकण्यासारखंच होतं, तर आहे थोडंसं लक्षात. तर कधी कधी मुलांचे चॅप्टरसुद्धा आपल्याला खूप काही शिकवून जातात. तर चला, आज इथे टॉवेल टाकणार, सोबत लसूण. बरं, आता सोलूनच घेऊ पण बसल्या बसली आणि गप्पासुद्धा मारूया. तर लसूण आहे बरं आहे, काही काही लसूण थोडंसं हे होतं, हे बघा. तर मी लसूण सोलून घेते, म्हणजे त्यानंतर मला मसाला बनवायला मोकळं. तर आता मला बनवायचा आहे मसाला आणि सोबत बनवायचं आहे रात्रीचं जेवण. तर आज मी जेवणासाठी बनवणार आहे भेंडीची भाजी. तर मी मस्तपैकी भेंडी धुवून ठेवलेल्या होत्या थोड्या वेळा आधी. आता मी त्या मस्तपैकी पुसून घेते आणि पुसल्याबरोबर लगेच भेंडी कापून घेते, कारण मला आत्तासाठी बनवायला हवी आहे. जर मला थोडासा वेळ असेल तर मी आणखी थोडीशी आधी भेंडी कापून ठेवते आणि मग सर्वात पहिले भात पोळ्या वगैरे सगळं बनवून घेते आणि मग शेवटी भाजी बनवते. तोपर्यंत काय होतं, भेंडीमधलं जे मॉइश्चर होतं ते निघून जातं आणि भेंडीची भाजीसुद्धा छान होते, चिकट होत नाही. तर एक माझी भेंडी कापण्याची पद्धत आहे, तर त्यासाठी मग मी तुम्हाला तो स्पेशल व्हिडिओ दाखवत आहे. तर अशा प्रकारे चॉपिंग बोर्ड घेतलेला आणि भेंड्या छान स्वच्छ धुवून पुसून तर घेतलेल्याच होत्या आपण. तर काय केलं मी एका रांगेमध्ये 5-6 भेंड्या ठेवते, म्हणजे जेणेकरून अर्धा किलो भेंडी अगदी 10 मिनिटात 5 मिनिटातच कापून होते. आणि भेंडी ज्या मी घेतल्या त्या ऑलरेडी मी एकदा बघितलेल्या होत्या, म्हणजे त्या अशा एक तर छान छोट्या छोट्या आणि वरतून खूप सुंदर कोवळ्या भेंड्या आणि त्यातल्या त्यात किडेल्या नव्हत्या. तर ते मी आधी एकदा निरखून घेते आणि त्यानंतर एका रांगेमध्ये लावते आणि मग वाटलीच तर एखादी खराब आहे तर ती भेंडी मी सहज बाहेर काढून अलग करून घेते आणि अशा प्रकारे मस्तपैकी भेंड्या कापून घेते. तर आता जास्त उरलं नाही तर मग शेवटी 2-3 अशा कापून घेते. तर खूप लवकर अशा भेंड्या कापून होतात आणि किडेल्या वगैरे राहिल्या आहे तर त्या लवकर दिसूनही पडतात आणि छान बारीक बारीक कापल्या जातात. सोबत चिकट भेंडी एकतर चिकट असते, तर तशीही ती मला कापायला फारशी आवडत नाही किंवा भाजीही आवडत नाही. आमच्याकडे प्रत्येक जणांना भेंडी वेगवेगळ्या पद्धतीने आवडते खायला. पिऊला जशी तळलेली आवडते भेंडी, मला मसाल्याची आवडते आणि माझ्या मिस्टरांना आवडते ती म्हणजे कांद्याची आणि माझ्या मुलीला आवडते ती म्हणजे तळलेली आणि मुलाला का म्हणून भेंडीच आवडत नाही. तर अशा प्रकारे मी आता भेंडी कापून घेतली, छान गॅस ओटा स्वच्छ करते. तर बाय.